भारतीय जनता पक्षानं नगर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना डावलून डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी दिली आहे. या निर्णयाचं गांधी समर्थकांमध्ये तीव्र पडसाद उमटत असून रविवारी समर्थकांचा मेळावा घेऊन खासदार गांधी भूमिका जाहीर करणार आहेत. भाजपचे नगरचे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारण्यात आल्यानं त्यांचे समर्थक नाराज झाले आहेत. अपक्ष निवडणूक लढवण्याचा आग्रह या समर्थकांनी गांधींकडे धरलाय. या पार्श्वभूमीवर आपली राजकीय भूमिका स्पष्ट करण्यासाठी रविवारी दुपारी एक वाजता टिळक रस्त्यावरील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात त्यांनी समर्थकांचा मेळावा आयोजित केलाय. तीन वेळा नगर मतदारसंघात भाजपचे खासदार म्हणून निवडून आलेल्या गांधी यांची उमेदवारी यंदा कापली गेली आहे. त्यांच्याऐवजी काही दिवसांपूर्वीच पक्षात आलेले डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खासदार गांधी समर्थकांकडून आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त केली जाते. आपल्याला उमेदवारी मिळाली असती तर विखेंनीही अपक्ष उमेदवारी ठेवलीच असती, त्यामुळं आताही त्यांना उमेदवारी मिळाली असल्यानं आपणही अपक्ष उमेदवारी करावी असा आग्रह समर्थकांनी गांधींकडे धरलाय. या पार्श्वभूमीवर खासदार गांधी यांनी कार्यकर्त्यांचा संयम ठेवून पक्षादेश पालन करण्याचे निर्देश दिले आहेत. तसंच रविवारच्या मेळाव्यात सर्वांची मतं जाणून घेऊन भूमिका घेण्याचं जाहीर केलंय. त्यामुळं रविवारच्या या मेळाव्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.